नवरात्रीत करावयाचे वीस प्रभावी उपाय. स्त्री पुरुषांना करता येण्यासारखे दुर्मिळ असे उपाय व तोडगे. नंबर एक, नवरात्रीच्या काळात घराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वास्तिक काढा. तसेच या काळात मुख्य दरवाजापासून आतमध्ये देवीच्या पावलांचे ठसे काढा. या उपायाने लक्ष्मी तुमच्या घरात सदैव वास करेल. नंबर दोन, ज्या घरामध्ये घटस्थापना केली जाते त्या घरामध्ये नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करायला हवे. त्यावेळी कुमारी कन्यांना खीर पुरीचे जेवण आणि शृंगारातील वस्तू भेट म्हणून दान करा. असं मानलं जातं की असं केल्यास देवी तुमच्यावर प्रसन्न होतात आणि घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. नंबर तीन, दुर्गापूजनासाठी जर तुम्ही अखंड ज्योत प्रज्वलित केली असेल तर ही ज्योत घराच्या आग्नेय दिशेकडे ठेवा. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरामधील सर्व दोष दूर होतात. घरातील सदस्यांचे आजारही ठीक होतात. नंबर चार, अखंड दिव्यामध्ये तूप किंवा तिळाचा तेलाचा दिवा लावा. तसेच हा दिवा देवीच्या उजव्या हाताला ठेवा. या उपायाने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. नंबर पाच, या काळात घरामध्ये कापूर आणि लवंग एकत्र जाळा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर सहा, आशीर्वादासाठी हा उपाय नक्की करा. नवरात्रीच्या नऊ दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते. नंबर सात, नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगासोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच समृद्धी देखील येते आणि घरातील वातावरण शुद्ध राहते. नंबर आठ, सुखी वैवाहिक जीवनासाठी तीन लवंग लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील.
नंबर नऊ, तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. नंबर दहा, माता दुर्गेला जास्वंदाचं फूल जास्त आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचं फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित असे फळ प्रदान करते. नंबर अकरा, कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो. नंबर बारा, इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय नक्की करा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण क केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या बाराव्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. नंबर तेरा, विवाहित महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माना सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्याचे वरदान मिळते. नंबर चौदा, नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम केले नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळते. नंबर पंधरा, लग्नातील अडथळ्यासाठी जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला दोन हळकुंड चार लवंगासह घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. नंबर सोळा, नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीचे अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग सात वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतात. नंबर सतरा, आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगांचा उपाय जरूर करा. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होईल, तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. नंबर अठरा, नोकरीची खूप दिवसापासून काळजीपूर्वक काळजी असेल तर जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज सात वेळा लवंगांची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. नंबर एकोणीस, राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्याचे उपाय नक्की करा. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगांची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. नंबर वीस, लवंग कापूरचा हा उपाय नकारात्मकता कमी करेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापूरचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी नऊ दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री दुर्गा माता की जय असे जरूर लिहा.